नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रो कबड्डी पर्व अकराच्या पर्वातील महाराष्ट्रातील टॉप दहा रेडर्स बद्दल. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या यादीमध्ये दहाव्या क्रमांकावर आहे सौरभ फगारे. महाराष्ट्राचा युवा खेळाडू आणि आपला पहिला सीझन खेळणारा सौरभ फगारे याने नऊ सामन्यामध्ये सोळा पॉईंट्स घेत या यादीमध्ये दहावे स्थान मिळवले आहे. या यादीमध्ये नवव्या नंबरवर आहे महाराष्ट्राचा सुपरस्टार अस्लम इनामदार. महाराष्ट्राचा सुपरस्टार अस्लम इनामदार याने सुरुवातीच्या काही सामन्यामध्ये खेळताना अवघ्या सात सामन्यामध्ये एकतीस पॉईंट मिळवले होते. त्याला झालेल्या दुखापतीमुळे या हंगामामध्ये पुढे खेळू शकला नाही. या यादीमध्ये आठव्या नंबरला आहे विशाल ताटे. हरियाणा स्टीलर्स संघाला प्रो कबड्डीचे विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी बजावणारा विशाल ताटे याने आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर तेरा सामन्यामध्ये त्रेचाळीस गुण मिळवत या यादीमध्ये आठवे स्थान पटकावले आहे. या यादीमध्ये सातव्या नंबरला आहे महाराष्ट्राचा उगवता सितारा आर्यवर्धन नवाळे. प्रो कबड्डी अकरा मध्ये पदार्पण करणारा आर्यवर्धन नवाळे याने याने मिळालेल्या कमी संधीचं सोनं करत अवघ्या तेरा सामन्यामध्ये पंचेचाळीस रेड पॉईंट्स या यादीमध्ये सातवं स्थान पटकावलं आहे. या यादीमध्ये सहाव्या नंबरला आहे अजिंक्य पवार. एक अनुभवी रेडर असलेल्या अजिंक्य पवारने बावीस सामन्यामध्ये बासष्ट गुण मिळवत या यादीमध्ये सहावं स्थान पटकावलं आहे. या यादीमध्ये पाचव्या स्थानावर आहे प्रणय राणे. बंगाल वॉरियर्स संघाकडून खेळणारा महाराष्ट्राचा स्टार रेडर प्रणय राणे याने तेरा सामन्यामध्ये एकोणसाठ रेड पॉईंटसह या यादीमध्ये पाचवं स्थान मिळवलं आहे. या यादीमध्ये चौथ्या स्थानावर आहे आकाश शिंदे. पुणेरी पलटण संघाचा कर्णधार असलेल्या आकाश शिंदे यांनी बावीस सामन्यांमध्ये ब्याण्णव गुणांसह या यादीमध्ये चौथे स्थान पटकावले आहे. मंडळी, चला तर जाणून घेऊया आपण टॉप तीन रेडर्स बद्दल. तिसऱ्या नंबरवर आहे पंकज मोहिते. पुणेरी पलटण संघाकडून खेळणाऱ्या पंकज मोहिते याने दमदार कामगिरी करत बावीस सामन्यामध्ये एकूण एकशे दहा रेड पॉईंट घेतले असून तो या यादीमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. या यादीमध्ये दुसऱ्या स्थानावर आहे शिवम पटारे. शिवम पटारे याने चोवीस सामन्यामध्ये एकशे अठ्ठावन्न रेड पॉईंट मिळवत हरियाणा स्टीलर्स संघाला प्रो कबड्डी पर्व अकराचे विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी बजावली होती. या यादीमध्ये पहिल्या नंबरला आहे अजित चौहान. पदार्पणातच प्रो कबड्डीचा हा हंगाम गाजवणारा महाराष्ट्राचा उगवता सितारा अजित चौहान याने तेवीस सामन्यामध्ये एकशे पंच्याऐंशी रेड पॉईंट त्याने जबरदस्त कामगिरी करत यू मुंबा संघाला प्लेऑफ्स मध्ये पोहोचवण्यात मोठा वाटा उचलला होता. तर मंडळी, हे होते महाराष्ट्रातील प्रो कबड्डी गाजवणारे टॉप दहा रेडर्स. मंडळी, तुम्हाला यापैकी कोणत्या रेडर्सने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.